ब्रेक फेल झाल्याने कंटेनरमधून उडी मारल्याने चाकाखाली चिरडून चालकाचा मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पहाटे एका ब्रेक फेल झालेल्या चालत्या कंटेनरमधून चालकाने उडी मारल्याने चालक कंटेनरच्या मागच्या टायरखाली चिरडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे जात असताना बोरघाटात कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने चालकाचे कंटेनरवरील नियंत्रण सुटल्याने त्याने क्लीनर साईडने बाहेर उडी मारली. मात्र चालक कंटेनरच्या मागच्या चाकाखाली येऊन चिरडल्याने त्याचा मृत्यू झाला. दत्तात्रय शेडगे, संवाद मराठी लाईव्ह, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.